नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका व्हिडिओमध्ये. आपण आज डायरेक्ट कपड्यावरती ब्लाऊज कटिंग केलेला आहे. या कटिंगपासून आपण अशा प्रकारचे जे आपले ब्लाऊज असतात, म्हणजे यामध्ये कलर बघू शकता तुम्ही, इकडं डार्क आहे, इथं फेंट आहे, परत आतमध्ये ब्लॅक आहे, इथं थोडासा कमी आहे आणि इथं डार्क आहे. अशा प्रकारचे यामध्ये कलर आहेत. अशा वेळेस ब्लाऊज तुम्हाला कसा कटिंग करायचा आहे तर कन्फ्यूज होतं. नवीन शिकताना आपल्याला अशा प्रकारचे ब्लाऊज किंवा काटापदराचे असं आहे, उभ्या लाईनमध्ये जे ब्लाऊज असतात डिझाईनचे, ते कटिंग करताना भरपूर अशा अडचणी येतात. आता बघा तुम्ही, आपण नेहमी काय करतो, आपला ब्लाऊज जो आहे तो अशी आडवी घडी घालतो, फोल्ड बाजू आपल्याकडे करतो, फोल्ड बाजूवरती बंद गळा ठेवतो आणि पाठीमागचा गळा ठेवून कटिंग करतो. तर आता बघा, ह्याला आपल्याला डिझाईन ही आपली एक साईडलाच आहे याची, बघू शकता तुम्ही, ही डिझाईन आपली इथंपर्यंत आहे, बरोबर. आता आपल्याला हा ब्लाऊज जर असा फोल्ड केला तर इकडल्या साईडला वेगळा कलर आहे, इकडल्या साईडला वेगळा आहे, म्हणजे दोन बाई दोन कलरची होणार. मग आपल्याला ब्लाऊज कटिंग करताना काय करायचं आहे, ही ब्लाऊजची आडवी उभी घडी घालायची, आडवी घडी घालण्याच्या ऐवजी उभी घडी घालायची आहे ब्लाऊजची आपल्याला, आणि उभ्या घडीमध्ये ब्लाऊजचं माप टाकायचं आहे. तर इथं आपल्याला हे आस्तीन आहे, म्हणजे बाही जी आहे ती जोडून घ्यायची आहे. इकडल्या साईडला कपडा बाहीचा जोडून घ्यायचा आणि बाहीला जॉईंट देऊन आपण बाही तयार करायची आहे. तर अशा प्रकारचे ब्लाऊज असताना तुम्हाला अशा पद्धतीने ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे मी तुम्हाला इथं आपल्याकडे असे जर ब्लाऊज असतील तर ते कसे कटिंग करायचे हे मी तुम्हाला इथं व्यवस्थित असं सांगणार आहे. आता बघा, ह्या साईडला डिझाईन आहे म्हणून आपण हे ओळखू शकतो की बाहीची साईड आहे. तर बाहीची साईड कशी ओळखायची आपल्याला, जर आपण साडी जी आहे ती आपल्या खालच्या साईडला जी धडी असते ती साईड आपण लक्षात घ्यायची. साडीचे एक साईडला जो कलर आहे तोच आपल्याला दंडावरती येऊ द्यायचा आहे, म्हणजे आपण पिन लावल्यानंतर आपला तो पार्ट दंडाच्या जवळ येतो आपला, त्यामुळं ती साडी आपण लक्ष करायचं आहे. अशा आता इथं डिझाईन आहे धडीला, त्यामुळं आपल्या लक्षात येतं. ज्यावेळेस अशी डिझाईन नसेल त्यावेळेस तुमच्या साडीच्या खालच्या बाजूला जो कलर आहे तो तुम्ही बाहीसाठी वापरायचा आहे. तर आता आपली बाही
सुबह के 11:00।
तर आता आपण हे व्यवस्थित असं अंथरून घ्यायचं आहे. ब्लाऊज खाली व्यवस्थित घडी घातलेली आहे. आता आपल्याला बाही इथं ठेवायची आहे. आता या बाहीला आपल्याला जॉईंट द्यावा लागतो, दोन्ही साईडला जॉईंट द्यावा लागतो, त्यावेळेस आपला ब्लाऊज आहे तो व्यवस्थित येतो, कारण आपला कपडा कमी आहे आणि जॉईंट दिल्याशिवाय इथं आपल्याला पर्याय नाही. बिगर जॉईंट देता ही बाहीच तयार होणार नाही आपली. इकडचा उरलेला कपडा घेऊन इकडं आपण भरपूर असा बाहीला जॉईंट द्यावा लागणार आहे, कारण क्रॉसमध्ये हा ब्लाऊज कटिंग केलेला आहे, त्यामुळं खूप सारा जॉईंट द्यावा लागेल आपल्याला.
मग आपण हे जे आहे ते बाहीचं असं मार्किंग केलेलं आहे आणि थोडं थोडं आपण बाहेरच्या बाजूला एक्स्ट्रा घेऊन आता कुठलाच आकार द्यायचा नाही बाहीला आपण, कारण आता आकार द्यायचं आपल्याला इथं हे नाही आहे. आपण कधी आकार द्यायचा, ज्यावेळेस आपण अस्तर जॉईंट करू ना, म्हणजे बाही जॉईंट करू, बाही जॉईंट केल्याच्या नंतर आपण पूर्ण अस्तर जोडून घ्यायचं आहे, बाही जॉईंट करायची आहे, अस्तर जोडून घ्यायचं आहे आणि मग जे आपल्या अस्तरवरती आकार आहे ते आपण आकार द्यायचे आहेत, म्हणजे आपली बाही जी आहे ती परफेक्ट आणि बरोबर येईल. तर बघू शकता इथं आपले हे खडे जे आहेत हेही आपले फिटिंग करताना दंडामध्ये येणार नाहीत, कारण आपण इकडल्या साईडला दुसरा कपडा जॉईंट करणार आहोत. बाहीचं कटिंग झालेलं आहे, उरलेलं जे आहे ते नंतर आपण जॉईंट करून घेऊयात. तर आता एक एक पार्ट आपल्याला इथं ठेवत जात जात आपल्याला कटिंग करायचं आहे. तर आपण इकडं असं थोडंसं अंतर इकडं एवढं सोडायचं आणि मगच कटिंग करायचं. त्यामुळे आपण अगोदर तिकडं कटिंग करून येऊया, म्हणजे आपल्याला बाही जॉईंटसाठी कपडा लागणार आहे आपल्याला. तर मैत्रिणी खूप व्यवस्थित असं लक्ष देऊन हा ब्लाऊज कटिंग करावा लागतो. आता आपण तिकडल्याकडे जर सुरू केलं तर आपल्याला जॉईंट करायचं आहे बाहीला, मग बाहीला जॉईंटचा कपडा आपल्याला अगोदर वाचवायचा आहे, त्यामुळे आपण इकडल्या साईडनी कटिंग करू जाऊ. उरलेला कपडा जो आहे तो आपण बाही जॉईंटसाठी पायपिंगसाठी वापरू शकतो, म्हणजे तो कलरचा कपडा पायपिंगला वापरल्यामुळं ब्लाऊजला लुक आपल्या व्यवस्थित येतो. त्यामुळे आपण हा कपडा इकडच्या साईडने आता उरलेला एक्स्ट्रा ब्लाऊज राहिलेला ब्लाऊज आहे तो आपण इकडच्या साईडने कट करायचा आहे. तर आता आपण इकडल्या साईडला पाठीमागचा जो भाग आहे आपला तो ठेवायचा आहे. तर बघा आता आपण पाठीमागचा भागाचं कटिंग गळ्याचं केलेलं नाही, गळा रुंदीचं, कारण आपण अस्तरचा ब्लाऊज आहे, आपण अस्तर जोडून घेतल्याच्या नंतर गळा पलटून घेतल्याच्या नंतर आपण तो कट करत असतो, त्यामुळे आपण ते ठेवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कटोरी, साईड पट्टी, पायपिंगच्या पट्ट्या काढायच्या आहेत. आता स्लीव्सला जोड द्यायला पण काढायचं आहे आपल्याला, त्यामुळे आता आपण व्यवस्थित असं हे कटिंग करून घ्यायचं आहे. जसं जिथं जो पार्ट बसेल तिथं आपल्याला बसवून हे कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण थोडाही कपडा वेस्ट करायचा नाही, आपल्याला पुरायला पाहिजे आपला कपडा जो आहे तो. त्यामुळे आपण जिकडे ज्या साईडला जो पार्ट बसेल त्या साईडला तो पार्ट ठेवून घ्यायचा आहे. तर तर वेळ थोडासा खूप जास्तीचा लागतो आहे मैत्रिणींनो, कारण आपला ब्लाऊज आहे तो डबल टिबल कलरमध्ये आहे आणि ब्लाऊज आपला सुळसुळीत असल्यामुळं आपल्याला व्यवस्थित असं त्याला सारखं सारखं व्यवस्थित करून मग कटिंग करत आहोत. थोडा वेळ जास्त लागला तरी चालतंय, पण आपलं जे कटिंग आहे ते परफेक्ट आलं पाहिजे, म्हणजे आपला ब्लाऊजही परफेक्ट येतो. तर बघा, कारण आपल्याला गडबड केली तर आपलं ब्लाऊज व्यवस्थित होणार नाही, म्हणून आपण इथं आपण हे जे आहे ते तर कुणीही सांगितलं नसेल असा मी तुम्हाला आज तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर भरपूर कटिंग असतात, अस्तरच्या ब्लाऊजचं कटिंग दाखवत आहे, कारण आपण जसं आपण नॉर्मल ब्लाऊजचं कटिंग करतो तसंच कटिंग असतं, पण नवीन शिकताना असे जे ब्लाऊज असतात ते कटिंग करता येत नाही. त्यामुळं म्हणलं ठीक आहे, आपण ब्लाऊज कटिंग करतोच आहोत तर तुमच्यासाठी पण हा व्हिडिओ तयार करावा. आणि बघा, मी इथं एक्स्ट्रा एक्स्ट्रा कपडा घेते. ब्लाऊज जर तुमचा खूपच कमी असेल तर तुम्ही एवढे अंतर हे जे आपण बाहेरच्या बाजूने हे सोडलेलं आहे ते नाही सोडलं तरी चालतं, कारण आपल्याला जसं आपला कपडा ॲडजस्टमेंट होईल त्या पद्धतीने आपल्याला कटिंग करायचं असतं. आता आपल्याला कटोरी ठेवायची आहे आणि उरलेला भाग जो आहे तो आपल्याला बाहीच्या जॉईंटसाठी वापरायचा आहे, म्हणून कटोरी आपण इकडे सरकावून घ्यायची आहे. आणि हा उरलेला भाग आहे तो आपण सहज बाहीसाठी वापरू शकतो, कारण आपल्याला बाहीला जॉईंट जे आहे ते जास्तीचं द्यायचं आहे, दोन्ही भागाला द्यायचं आहे, म्हणजे 4 पार्ट लागतात आपल्याला असे, त्यामुळे आपण बाहीचा हे ठेवलेला आहे. तर आणि पायपिंगसाठी जर उरेल तर आपण ह्याच कलरची ब्लाऊजला पायपिंग लावायची आहे, म्हणजे पाठीमागच्या साईडनं आपलं ब्लॅक गेलेलं आहे तर उरलं तर आपण त्या साईडची पद्धतीनं सेम पायपिंग करणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपल्याला ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे. कधी तर अशा प्रकारचे ज्यावेळेस ब्लाऊज असतील त्यावेळेस तुम्हाला अशाच पद्धतीनं ब्लाऊजचं कटिंग करून घ्यायचं आहे. आपल्याला ब्लाऊज पुरतो, पण आपल्याला कलर असल्यामुळं थोडासा वेळ लागत आहे कटिंगला.
आता जसं बाईला जॉईंट लागेल तसं आपण बाईचा जॉईंट पण मी तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे. आता आपण टेपनं मोजून घेऊ आपला बाहीचा किती कमी आहे ते, आणि त्याप्रमाणे आपण तर मी इकडं बाही जे आहे ते ठेवलेली आहे आणि तुम्हाला मी दाखवत आहे. बाही ठेवलेली आहे मी आणि त्याचं माप काढून मी तुम्हाला आता दाखवत आहे दोन्ही साईडला. तर बघा आपलं इकडच्या साईडला 2.5 इंच कमी आहे, इकडच्या पण साईडला 2.5 इंच, म्हणजे इकडल्या 2.5 इंच म्हणलं तरी आपल्याला 3 3.25 इंच तरी घ्यावं लागेल, म्हणजे आपल्याला जॉईंटमध्येही कमी पडतं. 3.5 इंच घेऊयात आपण. आणि वरती जे आहे ते पण आपण किती आहे आपलं इकडच्या साईडचं माप त्यानुसार घ्यायचं आहे. 3.5 आहे तर आपण 4 इंच घ्यायचं आहे, म्हणजे आपलं कमी पडू नये. आणि मग इथंही आपण तर आपला कपडा एक्स्ट्रा आहे तर आपण आता 4-4 इंच घेऊया, म्हणजे आपल्याला व्यवस्थित अशी आपली बाही जॉईंट करता येईल, कमी पडणार नाही. म्हणजे 4 पार्ट घ्यायचे आहेत. बाही कटिंगला तुम्हाला जॉईंट लावायचा असते तर 4 पार्ट दोन्ही साईडला, एका बाहीला 2 पार्ट असे आता. आणि उरलेला पार्ट हा जो आहे तो आपण पायपिंगसाठी सहज वापरू शकतो. तर अशा पद्धतीनं आपलं हे जे आहे ते कटिंग झालेलं आहे. तर बाहीला जॉईंट दिल्यानंतर आपण अस्तर जोडून घ्यायचं आहे. अस्तर जोडल्यानंतर मग आपण बाहीचा आपल्या आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी इथं तुम्हाला सोप्या पद्धतीनं तर साडी ब्लाऊजमध्ये 3 कलर असतील तर ब्लाऊज कसा कटिंग करायचा ते सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळे आपण बाकीचं जे कटिंग आहे ते हुकलूक पट्टी हे आहे ते आपण नंतर त्यामध्ये केलेलं आहे पायपिंग फक्त आपण इथं काढणार आहोत. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.